हा बायलोनी, ए बायलोनी कुठं
म्हणून मला आईच्या मोबाईलवर गाणं लावा.
असा.
बाई गाण्याची पद्धत तो पाठ करीत जा हो. बा
मी मला पाटी दे तू.
वाटी तुला आत्याने ते ह्या एबीसीडी आणल्या, ते वाचन करायचा, काय करायचा, वाचन कर ना बा.
पण मम्मी टाकते.
मम्मी नाही टाकायची.
मम्मी तू टाकते ना.
आत्याने काय सांगितलं?
हे गाईज, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे शनिवार आणि आज शनिवार परीची लवकरची शाळा होती आणि तिथे थोडा रील्स मार्क करायच्या बाकी होत्या. देवपूजा वगैरे मस्त की सकाळीच झाली आणि माझ्या सेकंड सेकंडला पण जायचं आहे. साडेबारा वाजले आता आणि ब्लॉग आत्ताच चालू केला आहे. तरी काय मायरा, हां बोल. हां अजून दिवाळी, आता दिवाळी आहे का?
कैसा लगा मेरा मजाक?
हा हा काय आहे? दिवाळी आहे. कुणी सांगितलं दिवाळी आहे? दीदीने. काय बोलते? हा बोल. गणपती बाप्पा ना, खंडोबाप्पा आहे तो. हा चला, रेडी झाले परी. आता परीची थोड्या रील्स. ए इकडे परीची मैत्रीण आले, पार्टीला जायचा होता, कॅन्सल केली मीच. अरे ये इकडं. हा लाजते होती. काय? हा ती परीची मैत्रीण. नाव सांग तुझा. हा तू कशाला आलती खरा सांग.
इकडं बघा.
पार्टीला?
मला बघू दे.
कुठं पार्टी होती?
मला बघू दे.
हा कसली पार्टी होती? तरी पण पार्टीला काय काय आणायचा होता? थंडा आणि <coughs> कसल्या पुड्या? हा परीचा त्या दिवशी लावणी का ना बघायला आली देवलोली. आम्ही पण अचानक गेलो, ते सत्कार केल्यानंतर लावणी केली तिची.
बाप्पा
तर मित्रांनो, <coughs> आता परीच्या रील्स करून घेतो.
आज आले हॅपी बर्थडे.
हा
हॅपी बर्थडे माझ्या.
कुणाचा हॅपी बर्थडे? तुझा? राज टाइम आहे तुझा हॅपी बर्थडेला. हा चल, पप्पांना कामाला जायचंय ना. हम्म.
पण मला माहित.
चालली परी.
हे बाबू झोपलेला असते का?
मम्मी बा आम्ही कलर केलं.
कोणी काढला?
हा शरण सरांनी ना दिलता आम्हाला आणि आम्ही
काढला कोणी?
कुणी नाही काढलं, मी चित्र केलं.
मस्त काढले.
अजून चित्र काढायचं.
नीट घ्या पदार्थ.
काय बोलते तू नवरी?
नटली
हा
नवरी नटली, कालूबाई सुपारी फुटली.
बोल, कोणता गाणी
गाणी सांग त्याला कोणतं.
बोल नवरी. हा चुकारी का सुपारी?
सुपारी.
हा कुणी शिकवला?
काळूबाई नवरी नटली, मंगळवारी सुपारी
कुणी?
मॅडमनी.
फुटली.
मॅडमनी? अजून कोणता गाणी शिकवला? हा
सांग तुला तुला.
कुठला? असा?
रिंगा रिंगा रोशन.
हा असं शिकवला. अजून दुसरा
जॉनी जॉनी.
रिंगा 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 रिंगा.
घरात टाकताय आणि व्हिडिओ घेतात.
कमी शेती आहे का?
उन्हाळी त्यांची शेती किती असते त्या बाजूला.
बोल अजून. केस केस कापायला नाही हो आईला पहिले.
संध्याकाळी
हा
जॉनी जॉनी येस पप्पा.
टकली सगळी करून टाकू आपण. हा सगळी टकली करून टाकू. परीसारखी रील करायची आहे का तुला? परीसारखी रील का मारायची आहे तुला? मोबाईल नाही, तशी रील मार.
त्याचं कोयता बघ कसं आहे
हा आगे
ना, आपलं कोयता कसं आहे.
परीसारखी रील मार. परी कुठे उभी राहते का?
याच्या पाठी एकदा जावं गावाला त्यांच्या आंबा झालं काय झालं
हा कुणाचा?
तो आपण हो मोपाडचा
आगे आगे
काय रे प्रेमाचा नवरा, प्रेमाचा जा माझ्या बरोबर जा. नवरा नाही.
तो कसा बोलते वाटोला केला लगीन मोडले हो. हा, तिने का तिने कसा केला दाखव. वाटोला केला लगीन मोडले. हा, आणि कसा वाटोला केला, कसा कसा? हा, असा
तुला बाई गाणी शिकवते तो पाठ करीत जा हो. बा
मी मला पाठी दे तू.
बाई तुला आत्याने ते एबीसीडी आणल्या ते वाचन करायचा, काय करायचा, वाचन कर ना. बा
पण मम्मी टाकते.
मम्मी नाही टाकायची.
मम्मी तू टाकते ना.
आत्याने काय सांगितलंय कधी तुला वाचायला आणल्यात ना, मग पाठ करायला सांगितलं ना आत्याने तुला. मग
बायलोनी. हा, बायलोनी, ए बायलोनी, पुढं
म्हणून मला आईच्या मोबाईलवर गाणं लावा.
पुढं डब पडली. मी ना दाखवा तुझा,
वेताळ वेताळ तिचा वेताळ.
मी ना दाखवा तुझा, मी ना दाखवायचो, मी ना दाखवायचो, मी ना दाखवायचो, मी ना दाखवायचो, मी ना दाखवतो. हा, नाचून दाखव. बायलोनी, हे बायलोनी. अरे अंगात आलाय का तुझ्या? हा, दोन वाजलं. हा, चला तर मित्रांनो, आता घरून निघालो मस्तपैकी. आता चाललो जॉबवर, सेकंड आहे आज, तीन वाजता कामावर. जाम ऊन पण लागतं हिशोबाच्या पलीकडे मित्रांनो, जामच ऊन लागतंय. डायरेक्ट अकरा वाजता सुटून आता. आणि आपला जॉब तर तुम्हाला माहिती आहे, ॲम्ब्युलन्स. तर मित्रांनो, काही जण विचारतात तू जॉबला कुठे आहे, जॉबला कुठे आहे. तर मी जॉबला आहे ॲम्ब्युलन्सवर कंपनीमध्ये. आणि कंपनीमध्ये मोबाईल मला अलाउड आहे, पण आतमध्ये व्हिडिओ करणं चुकीचं आहे, त्याच्यामुळं कंपनीत मी व्हिडिओ करत नाही. का असेल ते आपला सगळ्या कंपनीच्या बाहेर, ते चुकीचं आहे. जाम ऊन हो हिशोबाच्या पलीकडं, कधी जाता असं आलाय म्हणजे कसा थंडगार एकदम आतमध्ये गेलो.
चला भेटू डायरेक्ट आता तिकडं भेटू. म्हणजे पोचलो जराशी आपली व्हिडिओ करायची तिथं, नाद नाही करायचा आपला, आता चालूच करायचा. आता रोज आपला रोज व्हिडिओ करायचे. आता काय पण आपला व्हिडिओ टाकायचा. लय गॅप पडली तुम्हाला मागा त्या दिवशी पण बोललो, जाम गॅप पडली माझ्या चॅनलवर. काय पण करायचा पण करायचा. आता मागं ना हटायचा, मागाच ना हटायचा. तर मित्रांनो कंप्लीट अकरा वाजलेत आणि तर मित्रांनो आता चाललो घरी. अकरा वाजले आता जॉबवरून डायरेक्ट आता घरी. बघू जाताना दूध वगैरे घ्यायचं आहे, कारण का मी सकाळी दूध वगैरे नेला नाही. तर मित्रांनो दूध वगैरे घेतो. तर मित्रांनो दूध वगैरे घेतला. बाय बाय. आपली व्हिडिओ इथे सेंड करतो. Good night.